मुंबई गोवा महामार्गाचे काम पूर्ण बनले आहे कोकणकरांचे एक अपूर्ण स्वप्न. शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी शुक्रवारी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन व्हिडिओ कॉलद्वारे थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे वार्ता करून दिली. सोमवारी मुख्यमंत्री निवास इथं जनाक्रोश समितीसह चर्चा करून तात्काळ महामार्गाच्या जलद गतीनं काम पूर्ण करण्याचा मार्ग काढण्याचं मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले आश्वासन. लोणेरे इथं राज्यपालांच्या सह कार्यक्रमाला उपस्थित राहून काही अंतरावर माणगाव महामार्गालगत सुरू असलेल्या आमरण उपोषण ठिकाणी नाही डोकावल्यामुळे पालकमंत्री उदय सामंत व माणगाव इथं लाडकी बहीण कार्यक्रम पार पाडून पुणे दौऱ्यावर जाणाऱ्या स्थानिक आमदार व मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आली तीव्र नाराजी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षापासून सुरू आहे. मात्र हा काम मंद गतीनं सुरू असून काम पूर्ण होणं कोकणवासियांसाठी एक स्वप्न बनून राहिलंय. प्रत्येक वर्षी गणपतीच्या तोंडावर ठेकेदाराकडून भले मोठे खड्डे, माती, दगड व काही ठिकाणी पेवर ब्लॉक लावून मलमपट्टी केली जाते. सरकार व ठेकेदारांकडून गणपती सण व पावसाळ्यानंतर महामार्गाचं काम जलद गतीनं पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलं जातं. गेल्या 17 वर्षापासून सुरू असलेल्या महामार्गावर झालेल्या अनेक अपघातांमध्ये 5000पेक्षा जास्त नागरिकांनी आपले जीव गमावले, तर हजारो लोकांना जीवनभराचं अपंगत्व स्वीकारावं लागलंय. त्यामुळे मुले कोकणातील जनतेमध्ये खूपच आक्रोश व संताप पसरलाय. अखेर सरकार व ठेकेदाराच्या भूलथापांना व बेपर्वाईला कंटाळून मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीच्या वतीनं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी माणगाव इथं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. जन आक्रोश समितीकडून जोपर्यंत महामार्गाचं काम जलद गतीनं पूर्ण केलं जाणार नाही किंवा मुख्यमंत्री स्वतः उपोषण ठिकाणी नाही येणार तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवण्यात येईल असं व्यक्त करण्यात आलंय. जन आक्रोश समितीकडून आमरण उपोषणाच्या मार्गातून आरपारची भूमिका पाहून स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांनी शुक्रवारी संध्याकाळी आमरण उपोषण ठिकाणी भेट दिली व उपोषण मागे घेण्यास विनंती आमदार गोगावलेकडून करण्यात आली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः उपोषण ठिकाणी भेट द्यावी तरच आमरण उपोषण मागं घेण्यात येईल अशी जिद्द व्यक्त केल्यामुळे आमदार भरतशेठ गोगावले यांनी तत्काळ व्हिडिओ कॉलद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपोषणकर्त्यांसह वार्ता करून दिली व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 19 तारीख सोमवार रोजी संध्याकाळी 4 वाजता मुख्यमंत्री निवास इथं जन आक्रोश समितीला भेटणार असून संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांसह चर्चा करून तात्काळ महामार्गाचे काम पूर्ण करण्यासाठी मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय. मात्र उपोषणकर्त्यांनी उपोषण न मागे घेता उपोषण सुरू ठेवून जनाक्रोश समितीच्या काही सदस्यांना मुख्यमंत्र्यांसह चर्चेला पाठवण्याचा निश्चय केलाय. यावेळी संतप्त जन आक्रोश समितीच्या उपोषणकर्त्यांनी रायगडचे पालकमंत्री उदय सामंत हे लोणेरे इथं कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. स्थानिक आमदार व मंत्री आदिती तटकरे देखील लोणेरे इथं उपस्थित राहून उपोषण ठिकाणापासून 200 ते 250 मीटरच्या अंतरावर माणगाव इथं लाडकी बहीण कार्यक्रम पार पाडून पुण्याला आपल्या दौऱ्यावर निघून गेल्या. मात्र माणगाव महामार्ग लगत असणाऱ्या आमरण उपोषणाकडे डोकावणंही महत्त्वाचं नाही समजले. त्यामुळे जनाक्रोश समितीच्या सदस्यांकडून तीव्र निषेध व नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
साहेब, काय झालं, कोकणवासी आपली सगळी मंडळी बांधव इथं ह्याला बसतात उपोषणाला माणगावला एसटी स्टँडच्या इथे. हां, तर का आता मी त्यांच्या इथेच बसलोय. आता तुझे कोण दिसत नाही. तर काय आलंय, त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री साहेब यायला पाहिजे. लाडके भाऊ जर जगलो नाही तर आमच्या बहिणींचं काय करायचं साहेब?
अरे, लाडक्या भावांसाठी इकडे पुरा भाऊ आहे तुमचा जिवंत.
सांगितलं त्यांना, पण त्यांची इच्छा आहे की तुम्ही यावं आणि हे परिस्थिती बघावी. आम्ही उपोषणाला बसलो, आता काय करावं, काय सांगू त्यांना?
नाही नाही, मी साहेब त्यांचा त्यांचा आग्रह आहे तर आपण विचारपूस करू. मी आता काय करतो, एक माणसं पाठवतो तिकडे आणि कुठे कुठे काय काय करायला पाहिजे एकदा पूर्ण डिटेल घेतो आणि मग एक तुम्हाला आपण एक मिटिंग करू तिथे आणि
हां.
साहेब, आपले हे सगळी जी जनता इथे आहे ना, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथे यायला पाहिजे होतं. ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, पण किमान आता भरत शेठनी म्हटलंय, शब्द तर शब्द आहेच साहेब, पण हे उपोषण जे आहे ना हे चालू राहील आणि आम्ही तुम्हाला येऊन भेटतो.
आम्ही एक 7-8 लोक येतो, अधिकाऱ्यांना सांगा. आम्ही किती 5-6 वाजता येऊ का किती वाजता येऊ? किती वाजता येऊ? 5 वाजता, 6 वाजता? हॅलो, 5 वाजता येऊ का 6 वाजता?
हा, या 5 वाजता या.
5 वाजता येतो.
5ला या.
चालेल, धन्यवाद.
5च्या आधीच आला तरी चालेल.
हा, 5च्या अगोदर येतो.
आपल्या पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही आज तुमची भेट घेऊ. आमची एवढीच इच्छा होती की मागण्या आता आम्ही मुख्यमंत्री साहेब आल्याशिवाय आम्ही इथून मागण्या आमच्या मान्य होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. पण आता बोलायला मला व्यवस्थित वाटत नाही आहे की स्वतः पालकमंत्री साहेब इथे येऊन एक 10 मिनिटाची भेट आपल्या मुलांची घेऊ शकले नाही. आम्ही त्यांची मुलंच आहोत, ते पालकमंत्री आणि आम्ही त्यांचे पाल्य आहोत.
आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आपल्यासारखे आपलं अनुकरण करणारे आहोत, दिघे साहेबांचा आदर करणारे आम्ही मंडळी आहोत. आणि या फक्त साहेब एक वाईट वाटतं की आपण पालकत्व का देता पुढच्या मंत्र्याला, की जेणेकरून त्या आमच्या डोक्यावर कोणी आज विचारपूस सुद्धा केली नाही, यासाठी आपण येणं अत्यंत गरजेचे आहे.
पहिला तर मुद्दा, जन आक्रोश समितीचे जे काय मंडळी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना धन्यवाद देतो.
की कोकणातल्या या मुंबई गोवा हवेसाठी जे त्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे, वस्तुस्थिती त्यांची पण खरी आहे चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही आहे, कारण गेली 13 वर्ष हा रस्ता रखडलेला आहे आणि एवढे प्रचंड आता खड्डे पडलेले आहेत. खड्डे बुजवायचं काम शासन करणार आहे, तो भाग वेगळा आहे, परंतु जे अपघात होतात किंवा जे आपण ॲक्सिडेंट पाहिलेत, किती लोकांचे मृत्यू पडलेत, मृत्युमुखी पडलेत, किती जायबंदी झालेले आहेत आणि म्हणून करता या जनआक्रोश समितीने आज हे आंदोलन उपजलेलं, कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्यासाठी भेट घेऊन त्यांना समजावून सांगितलं, मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉल करून दिला आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि 19 तारखेला 4 वाजता वर्षा बंगल्यावर त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही जाणार आहोत. त्यामुळे 19 तारखेला आम्ही त्याचा फैसला करणार आहोत आणि ह्या मंडळींना आम्ही घेऊन जातोय तिथं. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच अडचण आहे की जनाक्रोश समितीलाच आहे आणि आम्हाला नाही अशातला भाग नाही आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की हा रस्ता जो काय टाईम बॉम्ब देतात त्यामुळे तो थोडासा वाढत चाललेला आहे, तो लवकर व्हावा हीच माझी विनंती आहे. आणि परवा मुख्यमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील किंवा अनेक काही पालकमंत्री असतील, इतर काही मंत्री असतील आणि अधिकारी वर्ग यांच्याकडनं आम्ही त्या दिवशी दूध का दूध पाणी का पाणी करून देऊ. प्रश्न जर मिटवायचाच आहे त्यासाठी तर मी आलेलो आहे, कारण पालकमंत्र्यांचं आपण विचारलं तर पालकमंत्री का आले नाहीत ते मी त्यांना विचारतो, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही, कारण एवढ्या जवळ येऊन इथं येणं गरजेचं होतं, ह्या मताशी मी पण सहमत आहे. त्यानंतर आदितीताई तटकरे ह्या पण इकडून येऊन गेल्यात बाजूने, त्याही इथं येणं क्रमप्राप्त होतं असं मला वाटतंय, कारण हा अत्यंत महत्त्वाचा जटिल प्रश्न झालेला आहे ह्या मुंबई गोवा हवेचा. त्यासाठी ते येऊन इथं काय लगेच रस्ता होणार होता अशातला भाग नव्हता, परंतु भेट देऊन वस्तू समजून घेऊन त्यांच्या म्हणणं काय ते ऐकून घेऊन पुढं आपल्याला वाटचाल करता येते. जसे आता मी केली, मी जसं आता मुख्यमंत्र्यांना व्हिडिओ कॉल करून वस्तूची सांगितलं, त्यांनी मान्य केलं आणि त्यांनी आम्हाला बोलवलं. त्या दिवशी आदितीताईलाही बोलवतो, पालकमंत्र्यांनाही बोलवतो, कलेक्टरांना पण बोलवतो, कारण ते पण गेले. इथले प्रांत आहेत, आम्ही सगळे लोक आणि नॅशनल हायवेचे लोक, बांधकाम मंत्री, या सगळ्यांची एक मीटिंग 4 वाजता आम्ही तिथं करून शक्यतो ह्याच्यावरती तोडगा आम्ही काढू.